ते आणि उत्तर महाराष्ट्र अशी आहे ती सांगितली जाते आणि तशा पद्धतीनं आम्ही राज्याच्या प्रमुखादी देवेंद्रजींनी आम्ही सगळ्यांनी सूचना दिलेल्या आहेत की पहिलं पाणी पिण्याच्याकरता राखीव ठेवा आणि शिल्लक राहिलेलंच पाणी हे शेतीला देण्याचं काम करा आम्हाला साधारण पुढच्या वर्षी जुलैपर्यंत एंडपर्यंत पाणी पुरेल अशा प्रकारचं पाणी राखीव ठेवायचं आहे आणि तसं जलसंपदा विभागाला स्पष्ट सूचना दीपक कपूर आणि त्यांच्या टीमला दिलेल्या आहेत त्याच्यामुळे ते त्यांचं नियोजन करत आहेत आपल्या पुण्यामध्ये देखील पाण्याची परिस्थिती गेल्या वर्षीच्या तुलनेने थोडीशी बिकट आहे म्हणून आम्ही साधारण मार्चमध्ये खरीपाची पिकं साधारण मार्चमध्ये काही काही निघतात त्यावेळेस पुन्हा कालवा सल्लागार समितीची मिटिंग घेऊन एप्रिल मे जून जुलै असं चार महिन्याचं कसं नियोजन करायचं कारण बाष्पीभवन किती होतंय बाकीच्याबद्दलचा पाण्याचा वाप वापर कसा होतोय आणि त्यावेळेसची धरणाची परिस्थिती काय राहते आणि मग प्यायला पाणी आपल्याला पुणेकरांना किती लागेल तो हिशोब ठेवून बाकीच्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील मधल्या काळामध्ये ज्यावेळेस अवकाळी पाऊस गारपीट आणि हे सगळं जे नैसर्गिक संकट शेतकऱ्यांच्यावर आलं आणि त्याच्यातनं अनेक फळबागांचं सोयाबीन कापूस त्याच्याचबरोबर अनेक प्रकारच्या फळबागा अशा अनेक प्रकारच्या पिकांचं नुकसान झालं ते नुकसान होत असताना ताबडतोब पंचनामे करण्याच्या सूचना राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आल्या पंचनामे देखील सुरू झाले काही काही ठिकाणी पालकमंत्री महोदय आणि मंत्री महोदय देखील वेगवेगळ्या पहाडी दौऱ्यावर गेलेले होते नागपूरला स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी पण एका ठिकाणी पाहणी केलेली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि लगेचच त्याचे प्रमुख आहेत जी समिती सेंट्रलला आहे त्याचे अमित भाई शहा हे प्रमुख आहेत त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी टीम पाठवलेली होती त्या टीमनी सर्वे केलेला आहे आता त्यांचा जो अहवाल जाईल त्याच्यामध्ये जा चाळीस तालुके दुष्काळी म्हणून आपण जाहीर केले साधारण अडीच हजार कोटी रुपये त्या कामाच्याकरता आपण मागितलेले आहेत आणि इतर ठिकाणी केंद्र सरकारने ज्या नॉर्म्स ठरवल्या आहेत त्या नॉर्म्समध्ये बाकीचा मंडल बसले मंडळं बसली, बसली नाही आणि म्हणून मग आपण आपल्या आपत्ती व्यवस्थापन मदत पुनर्वसन विशेषतः मदत पुनर्वसन ह्या खात्याला सूचना दिल्या की बाबा तुम्ही पण बसा एक कमिटी आहे त्याच्यामध्ये मदत पुनर्वसन मंत्री कृषी मंत्री महसूल मंत्री असे अनेक ग्रामविकास मंत्री जलसं जलसंधारण मंत्री असे मंत्रीगण आहेत आणि मग त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी बाराशे मंडळं नि निवडली आणि त्यांना पण केंद्र सरकारनं ज्या सवलती दिलेल्या आहेत तशाच प्रकारच्या सवलती राज्य सरकारनी ह्या भागामध्ये देण्याचा निर्णय घेतलेला आहे ना, त्यामध्ये नाही बोलणं झालं नाही कारण मध्ये आमचं अधिवेशन चालू असताना आम्ही दोन तीनदा कॉन्टॅक्ट केलं त्यावेळेस ते म्हणले की माझ्या बिलं आहेत आणि माझी इतर कामं आहेत ते संपल्यानंतर तुम्ही या आम्ही त्यांच्या निरोपाची वाट बघतो पण ज्यावेळेस भोपाळला आमचं तिघांचं बोलणं झालं म्हणजे सी एम डी आणि दोन्ही डी सी एम आणि स्वतः अमित भाई त्यावेळेस ते त्यांनी म्हणले की मी काही प्रमाणात तोडका काढतो तोडका पंचवीस ते तीस टक्क्यापुरता पुरता निघालेला आहे त्याच्यावर तुम्ही बातम्या पण लावल्या की इथेनॉलला पुन्हा परवानगी दिली परंतु त्याच्यामध्ये त्यांनी साधारण किती टक्के तर ज्यांनी तीन कोटी सिरप टू इथेनॉलचं करार केलेला होता ऑइल कंपन्यांशी त्यांना आता आले आहेत पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर लाख ते ऐंशी लाखापर्यंत म्हणजे साधारण पंचवीस तीस टक्क्यापर्यंत चाल आहे त्याच्यातून प्रश्न सुटत नाही म्हणून पुन्हा आम्हाला ती त्या कामाच्या आणि इतर पण अनेक पाच सहा कामं आहेत त्या सगळ्या करता जावंच ला, लाग लागणार आहे माझ्या माहितीप्रमाणे लवकरच तारीख मिळेल आणि तारीख मिळाल्यानंतर संध्याकाळी जाऊन आम्ही रात्री परत येऊ आपल्याला माहिती आहे या सर्वेला काही आधार दसतो विधानसभेच्या पाच राज्यांच्या निवडणुकीचे सर्वे आपण आठवा आणि निकाल काय झाले ते पण आपण आठवा यामध्ये तुम्ही किती लोकांना काही जर दहा हजाराला विचारतात पंचवीस हजाराला विचारतात पन्नास हजाराला विचारतात साठ हजारला विचारतात आता ते विचारत असताना कुठल्या भागातला सर्वे झालेला आहे त्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे आणि त्यांनी सर्वे केलेला असला तरी देखील आम्ही तिन्ही पक्ष मिळून महायुती केलेली आहे आम्ही त्याची काळजी घेऊ आणि अजूनही आमच्या हातात काही काळ आहे त्याच्यामध्ये कुठं आणखीन कसं वातावरण हे महायुतीच्या बाजूला झुकेल अशा प्रकारचा प्रयत्न मनापासून आम्हाला सांगितलं ना की आम्ही आमचं काम करू मी तोला मगाशी काय सांगितलं की त्याच्यात तोही विषय अमित भाईंच्याकडे अमित कोण सहा विषय आहेत त्याच्यात कांदा आहे त्याच्यात इथेनॉल आहे त्याच्यात विकास मंडळ आहेत विदर्भ मराठवाडा उर्वरित महाराष्ट्र त्याच्यामध्ये असे काही एक माइनचा विषय आहे असे सहा सात विषय आहेत त्याच्यामध्ये आम्ही तो विषय तिथं घेतलेला आहे त्यांनी काय म्हणावं तो त्यांचा अधिकार आहे मी प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही मला त्याबद्दल तुम्ही का का, तुम्ही आता काही अंदाज करू नका तुम्ही काही ज्योतिषी नाही मी पण काही ज्योतिषी नाही आहे शेवटच्या क्षणापर्यंत ह्या गोष्टी चालत असतात हे आपण लक्षात घ्या पहिल्यांदा महायुतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत समोर कोण पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत ते पहिलं सांगा जर तुम्ही पहिलं पंतप्रधान पदाचे उमेदवार दुसऱ्या बाजूचे सांगू शकत नाही जे येतील प्रत्येकाला राहायचा अधिकार आहे सांगतील जनता जनार्दन तुलना करेल तुम्ही पण तुलना कराल की मोदी साहेब पाहिजे की ते व्यक्ती पाहिजे आणि तुम्ही पण कुठं बटन दाबाल त्याचं आत्मपरीक्ष आत्मचिंतना पण करा शेवटी आज मी खरोखरीच सांगतो मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे आत्ता तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या शिवाय पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार दुसरा कोणी पाहायला मिळत नाही ठीक आहे ना ह्याच्या संदर्भात वेळोवेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला इतर पण बाबतीमध्ये शेतकऱ्यांना सहा हजार त्यांनी सहा हजार आम्ही असं बारा हजाराचं पॅकेज वर्षाचं त्या ठिकाणी दिलं शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज आम्ही दिलं शेतकरी अडचणीत आला त्यावेळेस आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा उतरून आत्ता अग्रीम पंचवीस टक्के रक्कम परवा दिली ती बावीसशे कोटी रुपयाची दिली आता पुढचे पण पैसे इन्शुरन्स कंपनीच्या संदर्भात एक्झॅक्ट आपल्याकडे आकडेवारी रब्बीची येईल ती आकडेवारी आल्यानंतर किती टक्के पैसे इन्शुरन्सचे जाणार आहेत ते त्या ठिकाणी ठरेल आता तुम्ही आप वेगवेगळ्या वेग प्रकारचा प्रपोगंडा करत असतात त्यामध्ये देशाचं हित कुणाच्या हातात योग्य पद्धतीने राहील कोण देशाची सुरक्षितता मजबूतीनं करू शकेल जागतिक पातळीवर देशाचं नेतृत्व करत असताना ह्या देशाची प्रतिमा उंचावण्याचं काम हे कोण का करू शकेल ह्या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये एक मुद्दा बघून त्या ठिकाणी चालत नाही त्याच्यातले अनेक कंगोरे असतात आणि आत्ताच आपण तीन चार निवडणुकांचा तीन चार राज्यांच्या निवडणुकांचा अनुभव घेतलेला आहे त्यावेळेस पण आपण बघितलेलं आहे छत्तीसगड मध्य प्रदेश राजस्थानला काय निकाल लागलेले आहेत आणि तेलंगणाला पण कशा प्रकारचं चित्र तेलंगणाचे तर मुख्यमंत्री जे होते पूर्वाश्रमीचे ते तर सगळ्या तुम्हाला जाहिराती द्यायचे आपल्याकडं पेपरच्या पानाच्या पानं जाहिराती मी असं केलं आहे मी तसं केलं आहे मी हे केलं आहे मी के ते केलं आहे तरी देखील ते एका मतदारसंघात पराभूत झाले एकाकडने निवडून आले आणि त्यांचं सरकार गेलं हे असं आहे तुम्ही अंदाज व्यक्त करतात म्हणजे मतदार तशाच पद्धतीनं मनामध्ये विचार करतात असं समजण्याचं कारण आपल्याला त्रास होतोय हो का माझं मी का भाषण करावं ह्या संविधानाने मला तो अधिकार दिलाय त्या अधिकाराच्या बद्दल आपण मला टीका टिप्पणी करू शकतो मी माझं माझ्या मतदारांशी मी काय बोलावं तो माझा अधिकार आहे मी तुम्हाला तुम्ही माझं ऐकू नका मी त्यांना आव्हान केलंय तुम्ही माझं ऐकायचं आणि तो माझा कार्यकर्ता आहे मी मतदारांना आवाहन केलं माझ्या कार्यकर्त्यांना केलं आणि तेवढं माझं कार्यकर्त्यांशी जिवळ्याचे संबंध आहेत दादा आहे मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर उपमुख्यमंत्र्यांच्या इव्हन काल देवेंद्रजींनी पण त्यांना आवाहन केलं त्याचबरोबर काही मंत्रिमंडळातले सहकारी चर्चा करतात चर्चेतनं मार्ग काढण्याचा प्रयत्न मनापासून महायुतीचा चाललेला मार्चमध्ये आम्ही कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊ त्यावेळेसची वस्तुस्थिती त्या ठिकाणी पाहू मग निर्णय घेऊ आत्ता काहीतरी बोललो की लगेचच ब्रेकिंग न्यूज सुरूच कराल आणि पुणेकर लगेचच काळजीमध्ये पडतील कशाला त्याचा काळजी पाडता साधारण पुणेकरांना जेवढं गरजेपुरतं पाणी लागेल तेवढं पाण्याचं नियोजन करण्याचा मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मनापासूनचा प्रयत्न आहे त्याच्याबद्दलची चौकशी केली जाईल आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल परिस्थितीच्या जा बद्दलचा जा। आढावा घेतला आमच्यातलाच मंत्रिमंडळातल्या एका सहकार्याला मुंडेंना तो झालेला आहे थोडस त्याची तीव पाठीमागची तीव्रता जी आहे तेवढी नाहीये परंतु डॉक्टरांनी सांगितलेलं आहे मध्ये मुख्यमंत्र्यांनी पण आढावा बैठक घेतलेली होती त्याच्यामध्ये पण चर्चा झाली ह्याच्यामध्ये काळजी घेणं आपण सगळ्यांनी मास्क लावणं फार जवळ येऊन न, न बोलणं फिजिकल <laughs> डिस, डिस डिस्टन्स ठेवणं अशा काही गोष्टी आहेत परंतु अजून त्याचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात काही पेशंट पण आपल्याकडं पुण्यामध्ये मुंबईमध्ये वेगवेगळ्या वेग भागामध्ये सापडायला लागलेले आहेत परंतु डॉक्टरांनी पण तुम्ही काही निष्णात डॉक्टरांचं चॅनलला चा मत बघितलं असेल की घाबरून जाऊ नका काळजी घ्या इथपर्यंतचं त्यांनी आवाहन केलेलं आहे ज्यांना माझ्याबरोबर यायचं यायचंय त्यांनी माझ्याबरोबरच या ज्यांना दुसऱ्या जा बाजूने जायचंय तर त्यांनी दुसऱ्या बाजूने माझ्या काय काय आहे का माझ्या बाजूने ज्यांना यायचं असेल त्यांनी मग माझी बाजू घेतली तर दुटप्पी भूमिका घेऊ नका असं म्हटलं मेहरबानी करा खरं जे बोलतो तेच सांगा मला सांगायचं आहे काम बी केलेलं आहे मी सांगायचं काम केलेलं आहे आता बघू काय त्याच्यात फरक होतोय का मला माझ्या दृष्टीने जे योग्य वाटेल ती भूमिका घ्यायला मला मुभा आहे त्याच्यामध्ये बाकीच्यांनी कुणी मला टोकायचं काही कारण नाही चांगली गोष्ट आहे परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता मला राजीनामा द्यायचा त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे त्या खासदाराला निवडून आणण्याच्याकरता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे त्यांना खासगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर आता त्यांचं चाललेलं आहे सगळं परंतु ते मधल्या काळामध्ये साई विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं मी मग राजीनामा देतो आहे मी एक कलावंत आहे माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर ह्याच्यावर आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होता अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या मी एखादी बोलणार नव्हतो परंतु आता ह्यांना आता उत्साह आला आहे निवडणूक आल्यात ना जवळ त्याच्यामुळे एक एक पदयात्रा विदयात्रा संघर्ष यात्रा सुचती कुणाला पदयात्रा सुटली सुस्ती चालायचं लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे पदयात्रा काढा मी पण सगळ्यात साई तालुक्यामध्ये सांगतो की काय कशा पद्धतीनं यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या पाच वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलंय उमेदवारी द्यायला तुम्ही चुकला म्हणजे कुणाला त्यावेळेस त्यावेळेस उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीने उमेदवारी दिलेली होती परंतु नंतरच्या काळामध्ये ते इतक्या लवकर वास्तविक आता तुला उद्याच्याला मी खासदारकी दिली तर तू विचार करायला पाहिजे आपण निवडून आलो तर पाच वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं हो लागेल संपर्क ठेवा हो लागेल लोकांची कामं करावी हो लागतील त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे हो लागतील परंतु जर तू पहिल्या वर्षा दोन वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागला मला राजीनामा द्यायचा तर मग आम्ही काय आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं कशा पद्धतीने करावं हा ज्याचा त्याचा अधिकार असतो आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत वक्तृ वक्तृत्व चांगलं आहे उत्तम कलाकार आहे संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना ग्रामस्थांना महिलांना त्याच्या सिरियल लागायचे त्यावेळेस खेळून ठेवण्याचं काम केलं हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच पण ते, ते प्लस पॉईंट आहे तू तू काळजीच करू नको तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवून